डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे. ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील आंबी खालसा फाटा या ठिकाणी बजरंग दल आणि घारगाव पोलिसांनी एक वाहन ताब्यात घेऊन कत्तलीसाठी घेऊन जात असलेल्या 17 गायींची सुटका केली आहे. तर ही कारवाई गुरुवारी 8 मेला रात्री 1:30च्या सुमारास केली आहे. बोटा येथील बजरंग दलाचे कार्यकर्ते अमित कुलकर्णी आणि ऋषी भोर यांना माहिती समजली होती की संगमनेरच्या दिशेनं ट्रक क्रमांक MH 25 U 1455 हिच्यामधून कत्तलीच्या उद्देशानं गायी आणल्या जात आहेत. तर ही माहिती त्यांनी लगेच police head constable Sainath Divate यांना दिली. त्यानंतर हेड कॉन्स्टेबल प्रमोद गाडेकर, सुभाष बोडखे यांना माहिती मिळताच त्यांनी तातडीनं आंबी खालसा फाटा या ठिकाणी धाव घेतली. तर घारगावच्या दिशेकडून आलेल्या ट्रकला थांबण्याचा इशारा केला असता ट्रक चालकानं ट्रक महामार्गाच्या बाजूला घेतला आणि त्यांना पोलिसांनी नावं विचारली असता बबन बाबूराव लोंढे राहणार अवसरी, मंचर, तालुका आंबेगाव आणि दिन मोहम्मद इनामदार राहणार भैरवनाथ आळी, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे अशी नावं त्यांनी सांगितली. ट्रकमध्ये पाहिलं असता 17 गायी अन्न पाण्या वाचून निर्दयपणे बांधलेल्या मिळून आल्यात. तर ही जनावरं मोहम्मद साले खाली बेपारी राहणार आळे, तालुका जुन्नर याच्याकडून भरली असून ती जनावरं तौसिफ कुरेशी राहणार संगमनेर याच्याकडे कत्तलीसाठी खाली करणार असल्याचं या चालकानं आणि त्याच्या सोबतच्या व्यक्तीनं सांगितलंय. तर संबंधित दोघांना पोलिसांनी ताब्यात घेत 17 गायी आणि ट्रक मिळून एकूण 14,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. या घटनेबाबत police head constable Pramod Gadekar यांच्या फिर्यादीवरून पशुसंरक्षण कायद्याच्या विविध कलमानुसार गुन्हा दाखल झालाय. सदर घटनेचा पुढील तपास घारगाव पोलीस करतायत. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. 21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.